नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण सगळ्यांना आवडेल असा चहाचा आयुर्वेदिक मसाला करतोय. आता चहा तर आपण रोजच पित असतो, पण थंडी किंवा पावसाळा जवळ आला की आपण चहामध्ये थोडासा बदल करतो. कुठं आल्याचा वापर जास्त होतो, कुठं सुंठ वापरली जाते, कधी लवंग वापरली जाते, असा मसाला चहा आपण करतो. पण आज आपण इथं चहाचा मसाला करतोय. पावसाळ्याची सुरुवात आहे. हा एकदा आत्ता बनवून ठेवला तर पावसाळा संपेपर्यंत अगदी त्याचा सुगंध तसाच राहतो, तो मसालासुद्धा तसाच टिकून राहतो. आणि इथं जे काही सगळ्या गोष्टींचं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी व्यवस्थित घेतलं आहे, त्यामुळं चहाचा मसाला जर तुम्ही वापरला तर तो चहा सगळ्यांना आवडेल. सुरुवात करूयात. तर चहाच्या मसाल्यासाठी आपल्याला हे 6 मसाले लागणार आहेत. तर दालचिनी इथं मी 4 इंच घेतली आहे, ही आपल्याला कोरड्या खोकल्यामध्ये उपयोगी येते. वेलची 6 चमचे घेतलेली आहे, जी पित्तशामक आहे आणि याच्यामुळं चहाला चवही छान येते, सुगंध चांगला येतो. मिरी आणि लवंग सर्दीमध्ये कामी येतात. एक जायफळ घेतलं आहे, ते ओला खोकला म्हणजेच कफ असेल तर त्यामध्ये उपयोगी येतं आणि सुंठसुद्धा खोकल्यासाठी उपयोगी ठरते. तर इथं मी 4 इंच दालचिनी घेतली आहे, 6 चमचे वेलची घेतलेली आहे, त्यानंतर 1.5 चमचा काळी मिरी, 1 चमचा लवंग, एक जायफळ घेतलं आहे, मोठं आहे म्हणून मी एक घेतलं आहे, आणि 2 ते 3 इंच सुंठ घेतलेली आहे. तर आपण जी सुंठ घेतली होती ती मी फोडून घेतलेली आहे, तिचे तुकडे केलेत आणि जायफळाचे पण तुकडे करून घेतलेत. दालचिनीसुद्धा अशी खूप जाड मोठी असेल तर असे पातळ तुकडे करून घ्या. आता इथं पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन हलका गरम आहे, यामध्ये फोडून घेतलेली सुंठ, फोडून घेतलेलं जायफळ घालायचं. याला असं थोडंसं गरम करून घ्यायचं. गॅस एकदम कमी ठेवला आहे. एक मिनिटभरासाठी याला गरम करून घेऊयात. तर याला अगदी मिनिटभर गरम करून घेतलं. आता यामध्ये बाकीचे मसाले घालू. काळी मिरी, दालचिनी, लवंग आणि हिरव्या वेलची. तर गॅस एकदम कमी ठेवून 1-2 मिनिटं हे मसाले फक्त गरम करून घ्यायचे, भाजायचे नाही आहेत, नाहीतर मग आपल्या चहाच्या मसाल्याची चव पण बदलेल. आपल्याला फक्त याच्यातलं मॉइश्चर काढून टाकायचं आहे, म्हणून आपण हे मसाले गरम करतोय. तर मसाले बघा चांगले गरम झालेले आहेत. असे हातात घेतले तर हाताला चटका बसतोय. गॅस बंद करूयात आणि हे मसाले एका ताटामध्ये काढून पूर्ण थंड करून घेऊ. आता हे मसाले पूर्ण गार झालेले आहेत, मगच याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. मसाले गरम असताना बारीक केले तर त्याला पाणी सुटेल. आता याला जमेल एवढं बारीक करून घेऊ. हे बघा आपला चहाचा मसाला तयार झालेला आहे. याला अगदी फार बारीक वाटण्याची गरज नाही आहे, कारण खूप बारीक वाटला तर चहा गाळल्यानंतर तो कपामध्ये येतो आणि मग चवीला चांगला लागत नाही. असा थोडा जाडसरच ठेवला तरी चालेल, सुंठेचे काड्या अशाच राहिल्या तरी चालतील, कारण आपल्याला फक्त चहामध्ये याचा फ्लेवर हवा आहे.
तर इकडे आपला चहाचा मसाला तयार झालेला आहे. मस्त घमघमाट सुटला आहे घरभर. सगळे मसाले जे काही घेतलेत ते आपण प्रमाणामध्ये घेतलेत, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या प्रकृतीप्रमाणे यामध्ये जे काही मसाले वापरलेत ते कमी जास्त करू शकता. पित्त प्रकृती असेल तर अगदी हेच प्रमाण घ्या, किंवा जर तुम्हाला पित्ताचा त्रास नाही पण उष्णतेचा त्रास आहे किंवा तुम्हाला सर्दीचा त्रास आहे तर थोडंसं काळी मिरी आणि लवंगेचं प्रमाण वाढवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही थोडंफार प्रमाण इकडं तिकडं केलं तरीसुद्धा चालेल. तर आपला चहाचा मसाला तयार झालेला आहे. हा एकदा काचेच्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवला, पाण्याचा हात लागून दिला नाही तर जवळपास 3 ते 4 महिने आरामात टिकतो. संपूर्ण पावसाळा तुम्हाला एकदाच केला तर हा वापरता येतो. तर इथं थोडेफार चेंजेस करून तुम्ही करून बघा हा मसाला. आता हा मसाला चहा करत असताना कसा वापरायचा ते बघूयात. तर आपण 2 कप चहा करतोय, त्यासाठी इथं मी 1.25 कप पाणी उकळायला ठेवते. आता 2 कपासाठी इथं मी 2 चमचे भरून चहा पावडर घातली. तर आपला हा जो पोहे खाण्याचा चमचा असतो या चमच्याने मी तुम्हाला प्रमाण सांगते. तुम्ही चहा पावडर किंवा साखर आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्येच आपल्याला घालायची आहे 4 चमचे साखर. एका कपाला 2 चमचे असं प्रमाण घेतलंय. आता याला थोडंसं ढवळून घेऊ आणि या पाण्याला चांगली उकळी आणू. आता या चहाच्या आदनाला चांगली उकळी आली आहे. गॅस एकदम कमी करू आणि याला 2 मिनिटं चांगलं उकळून देऊ, म्हणजे चहा पावडर चांगली शिजली जाईल. तर 2 मिनिटातच बघा चहा पावडर चांगली शिजली गेली आहे. याचा रंग असा डार्क होतो. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तर आपण 2 कप चहा ठेवतोय, त्यासाठी 1 कप दूध घालतेय, किंवा तुम्ही दुधाचं प्रमाण तुम्हाला जसं आवडतं तसं करू शकता, पण शक्यतो दूध एकतर बरोबरीच घाला किंवा त्यापेक्षा कमी घाला, जास्त घालू नका. आता दूध घातलं की परत याला चांगली उकळी आणायची आहे. तर याला आता मस्त उकळी आली आहे. दूध घातल्यावर गॅस कमी करूयात आणि आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे चहाचा मसाला. तर आता आपण हा जो चहाचा मसाला केला आहे, 2 कप चहासाठी आपल्याला 1 छोटा चमचा भरून मसाला घालायचा आणि याला मिसळून घ्यायचं. मसाला घातला की अगदी 2 मिनिटासाठी मंद आचेवर उकळायचं. फार उकळू नका, नाहीतर मग मसाल्यांचा फ्लेवर असा पाहिजे तसा येणार नाही. तर एक 2 मिनिटं चहाचा मसाला घालून आपण याला उकळून घेतलं. हे बघा मस्त चहा तयार झालेला आहे, रंग छान आला आहे. तर आपला चहा तयार झाला आहे. आणि तुम्ही नेहमी बघत असाल, ज्यावेळी आपण ठेल्यावर चहा प्यायला जातो तिथं हा चहा असा उंचावरून असा खालीवर केला जातो, ढवळला जातो. आणि असं म्हणतात की चहा असं केल्यानंतर चहा पिल्यामुळं जी ॲसिडिटी होते ती होत नाही. त्यामुळं एक फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. 2 मिनिटं पाण्यामध्ये साखर आणि चहा घालून उकळायचं, 2 मिनिटं दूध घालून उकळायचं आणि 1 मिनिटं गॅस थोडासा मध्यम करायचा आणि असं वर ढवळून घ्यायचं. म्हणजे मग चहासुद्धा मस्त होईल, चव छान येईल आणि त्यानंतर ॲसिडिटीसुद्धा होणार नाही. तर याला मी तुमच्याशी बोलत बोलत असं मस्त ढवळून घेतलेलं आहे. मस्त दाटसर चहा झाला आहे. गरमागरम सर्व करूयात. मस्त कडक फक्कड चहा झालेला आहे, एकदम गरमागरम. बाहेर मस्त पावसाळा चालू आहे आणि असा मसाला चहा, त्याच्यासोबत कुरकुरीत अशी खारी किंवा टोस्ट, तुम्हाला जे आवडतं ते, किंवा कांदा भजी असतील तर सोने पे सुहागा. आणि हो, लवकरच आपला कुरकुरीत कांदा भज्याचा व्हिडिओ येतोय, तो नक्की बघा. आणि आजचा हा चहाचा मसाला नक्की करून बघा. एकदा करून ठेवला तर संपूर्ण पावसाळाभर टिकून राहतो, अजिबात खराब होत नाही. थोडाफार प्रमाण इकडं तिकडं करू शकता. करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट्समध्ये सांगा की चहाबद्दल तुमच्या काय आठवणी आहेत. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.